नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बांबू संशोधनासाठी केंद्र देणार 1000 कोटी, Pasha Patel यांची माहिती. राज्य शासनाकडूनही बांबू धोरणावर काम सुरू. जगभरात तसेच देशात पर्यावरणाचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. निसर्ग आपले उग्र रूप सातत्याने दाखवून देत आहे. जीवनमान सुधारण्याच्या नादात आपण जीवनमानच संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे. याकडे केंद्र व राज्य शासनाने गांभीर्याने लक्ष दिले. यातूनच बांबूमध्ये संशोधन करण्यासाठी केंद्र शासन 1000 कोटी रुपये देणार आहे. देशभरातील औष्णिक वीज निर्मिती केंद्रात दगडी कोळशाचा वापर केला जात आहे. तो कमी करण्यासाठी अशा केंद्रात 7% बायोमास म्हणून बांबू वापरास शासनाने मंजुरी दिली आहे. पेट्रोल व डिझेलचाही वापर कमी करण्यासाठी इथेनॉलचा पर्याय आहे. बांबूपासून इथेनॉल निर्मिती केली जाणार आहे. शेतकरी हा अन्नदात्यासोबतच आता ऊर्जादाता बनावा हा उद्देश आहे. इतकेच नव्हे तर भारतीय रिझर्व्ह बँकेने वाहन कर्जाप्रमाणे बांबूपासून पॅलेट बनवणाऱ्या उद्योगास प्राधान्य देण्याचा निर्णय घेतलाय, असे बांबू चळवळीचे प्रणेते राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष Pasha Patel यांनी शुक्रवारी नाशिक येथील शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषदेत दिली. बांबू संदर्भात राज्य शासनानेही पुढाकार घेतलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली टास्क फोर्स स्थापन झालाय. टास्क फोर्स स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य. यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह 9 मंत्र्यांचा समावेश आहे. बांबू औद्योगिक धोरणावर आता काम सुरू करण्यात आलंय. शेतकऱ्यांच्या दृष्टीने हे महत्त्वाचं आहे. बांबू हे कमी पाणी लागणारे व जास्त कार्बन शोषून घेणारे पर्यावरणस्नेही पीक आहे. यातूनच राज्यभरात रोजगार हमी योजनेतून बांबू लागवडीवर भर दिला जाणार असल्याचं पटेल म्हणाले. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
26 ऑगस्टला वॉशिंग्टन DC मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सत्कार होणार आहे. $1 लाख चांदीचं स्मृतिचिन्ह आणि बाकीच्या बऱ्याच वस्तू देऊन तिथं वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरम मुख्यमंत्री महोदयाचा सत्कार करणार आहे. सत्काराचं कारण युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनचे 3 गोल महत्त्वाचे, सस्टेनेबिलिटी, फूड सिक्युरिटी, एन्व्हायरमेंट, या तिन्ही गोष्टीवर महाराष्ट्राने मोठं काम केलेलं आहे. या कामाची दखल घेऊन 10 जुलैला दिल्लीमध्ये ॲग्रिकल्चर टुडे ज्या संस्थेचे 10 वर्ष MS Swaminathan अध्यक्ष होते, त्या संस्थेचे आता अध्यक्ष आहेत डॉक्टर MJ Khan यांनी दिल्लीमध्ये सत्कार केला आणि त्या सत्काराची दखल घेऊन आता वॉशिंग्टनमध्ये हा कार्यक्रम होऊ लागलेला आहे. काय प्रकार आहे हा प्रकार असा आहे की युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनचे जनरल सेक्रेटरी यांनी सांगितलं, तापमानवाढीचं युग संपलेलं आहे, होरपळीच्या युगाला सुरुवात झालेली आहे, आता क्विक ॲक्शनची गरज आहे. गोल UN यांनी सांगितलं, अपेक्षा UN यांनी सांगितली आणि त्या अपेक्षेला खरं उतरून जगामध्ये कुठं काम सुरू झालंय तर महाराष्ट्रात. आणि महाराष्ट्र हे पहिलं राज्य असं आहे देशातलं आणि जगातलं जे Chief Minister Environment Sustainable Development Task Force नावाचं टास्क फोर्स तयार केलं आणि त्याचे अध्यक्ष स्वतः मुख्यमंत्री झालेले आहेत. त्याच्यानंतर हे सगळे इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी एक्झिक्युटिव्ह चेअरमन म्हणून मला नेमलेलं आहे. आणि मग हे सगळे काम काय आहेत तर 21 लाख हेक्टरमध्ये बांबूची लागवड करायची आहे, नंबर 1. नंबर 2, हे जे थर्मल आहेत वीज निर्मितीचे, त्या सगळ्या थर्मलमध्ये जे दगडी कोळसा जाळला जातो, 1 किलो दगडी कोळसा जाळला की 2 किलो 800 ग्राम कार्बन तयार होत आहे. 2015ला पॅरिसमध्ये जगभरातल्या शास्त्रज्ञांनी सांगितलं की कोळशावर आधारित औष्णिक वीज प्रकल्प टप्प्याटप्प्याने बंद केल्याशिवाय पृथ्वीवरची मानवजात वाचणार नाही. तर आता दगडी कोळसा जाळणं बंद करावं लागणार आहे, का तर 1 किलो दगडी कोळसा जाळला की 2 किलो 800 ग्राम कार्बन तयार होते. आणि आता कार्बनचं प्रमाण पृथ्वीवर किती आहे तर 1750ला ग्लासगोमध्ये पहिलं इंजिन फिरलं त्या दिवशी 280 ppm carbon concentration होतं, ते पाहिजे 350 ppm, आता झालं 422 ppm आणि 450ला 450 ppm carbon झालं की 2 डोळे, 2 कान, 2 हात आणि 2 पाय असा सांगाडा पृथ्वीवर दिसणार नाही. आणि हे जर दिसायचं असेल तर तुम्हाला हवेतलं कार्बन कमी करावं लागणार आहे. आणि मग कार्बन कोण संपवू शकेल? कार्बन फक्त बांबूच संपवू शकेल. जगभरामध्ये जेवढे झाड आहेत त्या सगळ्या झाडापेक्षा अधिक 35% कार्बन खायची क्षमता बांबूमध्ये आहे आणि बांबू जाळून वीज सुद्धा निर्माण करता येऊ शकते.
दगडी कोळशाची कॅलरिफिक व्हॅल्यू म्हणजे उष्मांक 4000 आहे, बांबूचाही उष्मांक 4000 आहे. 1 किलो बांबू जाळला काय आणि 1 किलो दगडी कोळसा जाळला काय. आणि म्हणून सस्टेनेबल डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंटला धरून जर करायचं असेल तर बांबू हे आता वेपन ठरू लागलेलं आहे, हे अवजार ठरू लागलेलं आहे, हे हत्यार ठरू लागलेलं आहे. आणि मग याची लागवड व्हावी म्हणून राज्य सरकार भारतातलं पहिलं राज्य आहे की जे 7,04,000 रुपये 1 हेक्टर लागवडीला अनुदान देतं. हे पहिलं हे आहे राज्य आहे. आणि मग आता आम्ही इंडस्ट्रीयल पॉलिसी आणतोय. या इंडस्ट्रीयल पॉलिसीमध्ये गावागावात बांबूवर प्रक्रिया करणारे उद्योग उभे करायचे आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया याच्या आधी व्हेकल लोन म्हणजे जे तुम्हाला हे घ्यायचे आहेत, वाहनं घ्यायचे आहेत, त्यासाठी प्राधान्यानं कर्ज द्यावं अशा पद्धतीचं धोरण ह्याचं होतं रिझर्व्ह बँकेचं. आता रिझर्व्ह बँकेने हे सुरू केलेलं आहे, एक नोटिफिकेशन काढलेलं आहे. त्या नोटिफिकेशनमध्ये सांगितलेलं आहे पॅलेट्स म्हणजे थर्मल चालवण्यासाठी दगडी कोळशाच्या ऐवजी बायोमासचे पॅलेट जे बनवतील अशा इंडस्ट्रीला प्राधान्यानं कर्ज द्यायचं आहे. आणि हे कर्ज देण्याचं काम आता रिझर्व्ह बँक करणार आहे. आणि म्हणून गावागावामध्ये इंडस्ट्री उभी करायची आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो, 1750ला पहिले इंजिन होऊन जी औद्योगिक क्रांती देशात आली, या औद्योगिक क्रांतीमध्ये मानव जातीला वस्तू निर्माण करण्यासाठी उद्योग उभे राहिले, उद्योग ऑक्सिजन खाल्ले, कार्बन तयार केले आणि वस्तू निर्माण केली. आता आम्हाला पृथ्वीवरची मानव जात वाचवण्यासाठी करायचे काय? उद्योग तर उभे करायचे आहेत, पण हे सगळे उद्योग कार्बन खातील, ऑक्सिजन सोडतील, तापमान कमी करतील आणि माणसाला लागणाऱ्या वस्तू निर्माण करतील. आपल्यासाठी मी आता महत्त्वाची गोष्ट दाखवणार आहे. हे माझा चष्मा आहे, हे बांबूचं आहे, हे माझं घड्याळ आहे, बांबूचं आहे. मी 2000 वस्तू तयार करू शकतो. पुढच्या वर्षी माझ्या कंपनीमध्ये, माझ्या संस्थेमध्ये 200 वस्तू मी निर्माण करेन आणि 100 देशामध्ये निर्यात करेन. अशा पद्धतीची पॉलिसी मी स्वतः, सरकार तर करतेच, पण मीही या पद्धतीनं काम करू लागलेलं आहे. आणि म्हणून आज हे सगळी जी सिस्टीम आहे, हे सिस्टीम आता जमिनीवर अवतरायची आहे आणि जमिनीवर काम करून घेण्यासाठी आम्ही आता पृथ्वीरक्षक अधिकारी नेमणार आहे. इथं माझ्याकडे 2 अधिकारी आहेत, एक अधिकारी नंदुरबारचे आहेत आणि एक अधिकारी नाशिकचे आहेत, हे नाशिकचे तनपुरे आहेत आणि नंदुरबारचे वायाळ आहेत. या दोघांनीही आपल्या जिल्ह्यामध्ये ग्राउंडवर 20% वृक्ष कसे वाढतील याच्यासाठी प्रयत्न करणार आहेत आणि गावगावामध्ये पृथ्वीरक्षक नेमणार आहेत. हे स्वतः जिल्ह्याचे पृथ्वीरक्षक आहेत, हे तालुक्याचे नेमतील आणि गावाचे सुद्धा नेमतील. आणि आम्ही आता ग्लोबल वॉर्मिंगच्या विरोधात लढायचं ठरवलोय आणि मानव जातीचं अस्तित्व नामशेष होणार नाही पृथ्वीवरून याच्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं गरजेचं आहे त्या सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी करायची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. हे शिवधनुष्य उचललेलं आहे आणि या शिवधनुष्यामध्ये आमच्यासोबत एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार हे तिघही माझ्या पाठीशी थांबलेले आहेत आणि या तिघांच्या सहकार्याने सगळ्या जगाला औद्योगिकरणाचा नवीन मार्ग आणि मानवजात वाचवण्याचा नवीन मार्ग दाखवायचं काम आम्हाला करायचं आहे. जय हिंद.
लागवडीसाठी शेतकऱ्यांना काही प्रशिक्षण देण्यात येणार आहे का?
होय, प्रशिक्षण देण्यात येणार आहे. वस्तूवर प्रक्रिया करायचे प्रशिक्षण देणार आहे, त्यांना कर्जही देणार आहे, सबसिडीही देणार आहे आणि लावायला 7,04,000 रुपयाचं अनुदानही देणार आहे. बांबू लागवड करण्यासाठी 3.25 फूट माती पाहिजे जमिनीमध्ये, एवढी एकच अट आहे. माती भगवी चलते, निळी चलते, काळी चलते, हिरवी चलते, कसल्याही कलरची माती चलती, फक्त 3.25 फूट पाहिजे. पाण्याचं प्रमाण पाहिजे. पाणी एकतर जिथं ह्युमिडिटी आहे किंवा पावसाचं प्रमाण 1000 मिलीमीटरपेक्षा जास्त आहे अशा ठिकाणी ड्रीप करायची गरज नाही. परंतु मराठवाडा आणि विदर्भामध्ये जिथं पाण्याचं प्रमाण कमी आहे अशा ठिकाणी ड्रीप करून रोज 5 लिटर एका बुडाला जरी दिलं तरी सुद्धा भागू शकतंय. ऊस आणि बांबू याची तुलना जर करायची असेल तर 1 हेक्टर ऊस लावलं तर 2 कोटी लिटर पाणी लागतंय आणि 1 हेक्टर बांबू लागलं की त्याला 20 लाख लिटर पाणी लागतंय. बांबूला 20 लाख लिटर, ऊसाला 2 कोटी लिटर. 2 कोटी लिटर पाणी देऊन जे ऊस तयार झालं त्या ऊसाला 1 टनापासून 80 लिटर इथेनॉल तयार होत आहे आणि 1 टन बांबूपासून 200 लिटर इथेनॉल तयार होत आहे. पाऊस पाणी 10 पट कमी, उत्पादन 5 पट जास्त.
शेतकऱ्यांना.